लाईव्हमध्ये. Welcome to my live.
अंकुश दादा हाय, स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. नमस्कार. सीमाताई नमस्कार. नमस्कार विद्याताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन, धन्यवाद अंकुश दादा. विद्याताई झाला का चहा नाश्ता वगैरे? अंकुश दादा चहा नाश्ता झाला का? Good morning. Good morning विद्याताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय अंकुश, विद्याताई म्हणतायत. Good morning Vidya madam, Ankush दादा म्हणतायत.
हरिदादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. 2 नंबर लाईक डन. धन्यवाद हरिदादा. कसे आहात सीमाताई? मी मस्त मजेत आहे ताई, तुम्ही कसे आहेत? माने दादा, स्वागत आहे. नमस्कार सीमाताई. नमस्कार माने दादा. झाला का चहा नाश्ता? हो विद्याताई, झाला चहा नाश्ता. विद्याताई नमस्कार. हरीश भाऊ नमस्कार, गुड मॉर्निंग. अंकुश दादा म्हणतायत. विद्याताई म्हणतायत 4 नंबर लाईक डन. अंकुश दादा हाय. हरी दादा म्हणतायत. माने भाऊ गुड मॉर्निंग. अंकुश दादा म्हणतायत. अंकुश भाऊ नमस्कार. माने दादा म्हणतायत. माने दादा नमस्कार. विद्याताई म्हणतायत. हरेश भाऊ नमस्कार. माने दादा म्हणतायत. काका हाय. हरिदादा म्हणतायत. माने दादा म्हणतायत लाईक डन. चल रे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद माने दादा सपोर्टिंग कमेंटसाठी. विद्याताई, झाला का चहा नाश्ता? अंकुश दादा, माने दादा, हरी दादा, चहा नाश्ता झाला का? ये इकडं. माने भाऊ, रात्री थोडं कामामध्ये व्यस्त होतो, अंकुश दादा म्हणतायत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद माने दादा. ओम साई राम, ओम साई राम, ओम साई राम. धन्यवाद हरी दादा. विनायक दादा, Seema अक्का नमस्कार. नमस्कार विनायक दादा. भालेराव दादा, स्वागत आहे. रामकृष्ण हरी सीमाताई साहेब. रामकृष्ण हरी भालेराव दादा, खूप खूप स्वागत आहे. विनायक दादा, भालेराव दादा, 5 नंबर लाईक डन. धन्यवाद विनायक दादा. भालेराव दादा म्हणतात जय जिजाऊ, जय शिवराय. माने दादा.
भालेराव दादा, विनायक दादा, झाला का चहा नाश्ता वगैरे? ओके भाऊ. झाले आणि लगेच हाय आणि बाय. <laughs> लगेच हाय आणि बाय केलं. भालेराव दादा नमस्कार. हरी दादा म्हणतायत हर हर महादेव. नमस्कार दादा. भालेराव दादा म्हणतायत, माने दादा म्हणतायत, भालेराव भाऊ नमस्कार. विनायक भाऊ नमस्कार. अंकुश दादा म्हणतायत विनायक भाऊ, बाजीराव भाऊ गुड मॉर्निंग. गंगाधर भाऊ नमस्कार. विनायक दादा म्हणतायत. अंकुश भाऊ नमस्कार. हो, चहा नाश्ता झाला. तुमचा झाला का? हो हो विनायक दादा, आमचा पण झाला. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद माने दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माने दादा, झाला का चहा नाश्ता वगैरे?
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. धन्यवाद माने दादा, खूप खूप धन्यवाद दादा. कैलास दादा लाईक डन. धन्यवाद कैलास दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कैलास दादा कसे आहात? झाला का चहा नाश्ता वगैरे आपला? हो ताई, चहा झाला, आता उपवास सोडणार आहे, या जेवायला. हो का दादा, बरं बरं, जेवून घ्या. Seema ताई नमस्कार. नमस्कार कैलास दादा. 10 मिनिटे थांबा, शॉप उघडत आहे. हो हो अंकुश दादा चालेल. कैलास दादा बोला, झाला का चहा नाश्ता दादा? श्री स्वामी समर्थ. धन्यवाद माने दादा. आज उपवास सोडा, परत उद्या शिवरात्र एकादश आहे, महाशिवरात्र. कैलास भाऊ नमस्कार. पाणी प्यायला पुरत नाही. 10वी 12वी बोर्डाच्या परीक्षा चालू आहेत, बसत नाही. हो का माने दादा नमस्कार. शॉप उघडत आहे, या चहा <laughs> घेण्यासाठी. नको दादा तुमचा चहा आम्हाला. हो ताई, उद्या परत उपवास आहे. हा कैलास दादा, म्हणजे तुम्ही कॉलेज करत आहे की नोकरी करत आहे, काही समजलं नाही मला तर. हो ताई, येतो ताई. ओके, या आता जेवण करतो, या आता जेवण करतो, घ्या आता जेवण करतो म्हणतात माने दादा. माझा चहामध्ये काही विष आहे का? तुमचा चहा चालत नाही हो दादा.
रोज पेट्रोल टाकणाऱ्या गाडीमध्ये जर रॉकेल टाकलं तर चालेल का अंकुश दादा? माने दादा हसतात. माझा चहा घेण्यासाठी लोक, आम्हाला चालत नाही हो तुमचा चहा. वेटिंग मध्ये थांबतात. पण आम्हाला चालत नाही ना दादा. आम्हाला गरम चहा लागतो, तुमचा थंड चहा नाही चालत. संध्याकाळी येतो. माने दादा म्हणते संध्याकाळी येतो. ओके अंकुश दादा, बाय. मी थोड्या वेळाने लाईव्ह चालू करतो परत. बाय माने दादा.
चल. अंकुश भाऊ, माझी मुलगी परळी आली होती. परळी आली होती सोमवारी लग्नाला. वैजनाथ. अंकुश दादा गेले वाटतं माने दादा. अंकुश दादा गेले चहा वाटप करायला. माने दादा बाय. मी थोड्या वेळाने लाईव्ह चालू करते परत. बंद करून चालू करते.